इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात भरलेल्या काव्यसंध्या दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय युवा कवी संमेलनात कवींच्या शब्दांनी समाजातील विविध विषयांना सशक्त आवाज दिला. प्रेम, सामाजिक संघर्ष, विचार स्वातंत्र्य आणि स्त्री स्वातंत्र्य यांसारख्या विषयांना कवितेतून धार आली. रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात हे काव्य संमेलन एका अविस्मरणीय अनुभवात परिवर्तित झाले. D K S C college, Srujan Sahyadri foundation, Pratirang production, Lokraja Urja Maitri Kavyangan परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने येथील श्रीमंत ना बा घोरपडे नाट्यगृहात या कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या बहारदार संमेलनात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले प्रतिभावंत कवी आपल्या शब्दसंपदेने रंगत आणत होते. अनंत राऊत अकोला, रोहित शिंगे इचलकरंजी, उमेश सुतार कोल्हापूर, डॉक्टर स्वप्नील चौधरी सोयगाव, विश्वास पाटील राधानगरी, रोहिणी कदम मुंबई, गुंजन पाटील जळगाव आणि विशाल मोहिते बुलढाणा या नामवंत कवींनी आपल्या प्रभावी रचना सादर करत रसिकांना वेड लावले. डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी निसर्ग, बायको, चला दंगल समजून घेऊ, संविधानाचे गाणं गाऊ आदी कवितेद्वारे वेगळा दृष्टिकोन मांडला. विशाल मोहिते यांनी आपल्या गझलांनी संमेलनाला एक वेगळीच उंची दिली. अनंत राऊत यांनी विनोदी अंगाने जाणाऱ्या कवितेने संपूर्ण सभागृह हास्य कल्लोळात बुडवले. रोहिणी कदम यांनी सिद्ध करतो सिद्धता आपली, पण शूद्र देतो दाखले आपले या ओळींमधून समाजातील कटू वास्तव मांडले. उमेश सुतार यांनी येथे जळते ज्यांचे घर त्यांच्याच घराला घाव आहे, किंमत कर दोस्ता आता आपल्या हातात डाव आहे अशा प्रभावी ओळींमधून जीवन संघर्षाची कथा उलगडली. गुंजन पाटील यांनी या मुलींना सारं कळतं, मला आई व्हायचं नाही या ओळींमधून स्त्री स्वातंत्र्याच्या लढ्याचा वेध घेतला. तर विश्वास पाटील यांनी तू गेल्यावर या श्वासाचं काय करू, सांग गुलाबा या काट्याचं काय करू अशा गझलेतून संवेदनशील भावनांना वाट मोकळी करून दिली. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजन रोहित शिंगे यांनी सुरेख व प्रभावी निवेदन केले. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे होते. मदन कारंडे, प्राचार्य डॉक्टर एस एम मनेर, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास अडसूळ, ॲडव्होकेट सचिन माने, मेजर मोहन विरकर, लेफ्टनंट प्राध्यापक विनायक भोई आदी उपस्थित होते. आभार प्रतीक साठे यांनी मानले. उद्घाटन सत्राचे सूत्रसंचालन अक्षय इळके यांनी केले.